मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपल्याला स्पष्ट दिसत आहे. डब्ल्यू डी आता पूर्व भारताकडे सरकून जात असून डब्ल्यू डीचा प्रभाव संपतोय, त्यामुळे पावसाचं प्रमाण भारतातील सध्या तरी कमी होण्याची शक्यता आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो की सध्या राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार या ठिकाणी ढगाळ परिस्थिती आहे. मात्र मध्य भारतावर कुठलाही परिणाम नाही. पर्यायाने महाराष्ट्रामध्ये सध्या कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होणार नाही. डब्ल्यू डी पुढे सरकल्यानंतर आता थंडीचं प्रमाण थोडं भारतामध्ये वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण थोडं अधिक राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात थंडीच्या प्रमाणात वाढ हा चोवीस तारखेला होताना आपण बघतो. मराठवाडा, विदर्भात सुद्धा थंडीचं प्रमाण वाढेल. पंचवीस तारखेलाही थंडी राहण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेपासून थंडीचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेपासून पुढे जवळपास प्रत्येक दिवशी उष्णतामान वाढत जाण्याची शक्यता आहे. जेफेच्या टेन डेज रेनफॉल फॉरकास्ट मॉडेलनुसार डब्ल्यू डीचा प्रभाव आता संपला आहे. त्यामुळे आज आणि उद्या महाराष्ट्रातील किंवा भारतातील पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. पंचवीस तारखेपासून पुढे पुन्हा एकदा थोडी हलकी ढगाळ परिस्थिती वाढायला सुरुवात होईल. सव्वीस तारखेला नवीन डब्ल्यू डी आणि पुन्हा मध्य भारतावर पावसाळी वातावरण असा अंदाज पुन्हा तयार होतोय. विदर्भामध्ये पुन्हा हलकी गारपीट आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. हे वातावरण काही प्रमाणात सत्तावीसला राहील. अठ्ठावीस तारखेलाही महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. जी एफ एसने एकोणतीस तारखेला देखील मराठवाडा, विदर्भात थोडं ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता कायम ठेवली आहे. जवळपास एक दोन तारखेला देखील प्रभावी डब्ल्यू डी मध्य भारतापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे थोडं मार्चच्या सुरुवातीला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागामध्ये पावसाची शक्यता राहील. इतर मॉडेलच्या तुलनेत स्कायमेटचा अंदाज मात्र थोडा वेगळा आहे. आपण बघतो बावीस तारखेला डब्ल्यू डी पूर्व भारताकडे निघून जातोय, त्यामुळे तेवीस तारखेलाही आपल्याला फारसं पावसाळी वातावरण नाही. पुन्हा थोडी ढगाळ परिस्थिती सव्वीस तारखेपासून तयार होते आहे. विदर्भात स्कायमेटने मात्र फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही, केवळ नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये पावसाळी वातावरण दाखवलंय. मात्र एक तारखेपासून नवीन डब्ल्यू डी उत्तर भारतात पुन्हा येण्याची शक्यता वर्तवली आहे. नवीन डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात दोन तारखेला वाढणार आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी पुढे मार्चच्या सुरुवातीला सातत्याने राहण्याची शक्यता आहे. स्कायमेटने सात तारखेपर्यंत जरी आपण अंदाज घेतला तरी महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. अवकाळी पावसाच्या बाबतीत E C M W F model हे अतिशय महत्त्वाचं आहे. E C M W F मॉडेलनुसार डब्ल्यू डीचा प्रभाव सध्या तरी पूर्व भारताकडे सरकतोय. आज आणि उद्या पूर्व भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव राहील. चोवीस पंचवीस तारखेला ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगडच्या दिशेने बंगालच्या उपसागराच्या बाजूने पावसाळी वातावरण थोडं महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे. त्याचा परिणाम विदर्भात सव्वीस तारखेला पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मध्य भारतावर या वातावरणाचा परिणाम राहील, कारण मध्य भारतावर या दरम्यान एक सर्क्युलेशन, चक्राकार स्थिती आणि कमी दाबाचं वातावरण तयार होतं आहे. एकोणतीस तारखेला याचा थोडा प्रभाव राहील. E C M W F मॉडेलने विदर्भात एक मार्चलाही पावसाळी वातावरण दाखवलं आहे. दोन मार्चला मात्र हे पावसाळी वातावरण पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. दरम्यानच्या काळात उत्तर भारतात डब्ल्यू डी असल्यामुळे मध्य भारतात तयार झालेल्या वातावरणामुळे या भागात गारपीट होण्याची शक्यता कायम आहे. आपण बघतो तर वातावरणात बदल हा बंगालच्या उपसागराच्या दिशेने पंचवीस सव्वीसलाच सुरू होणार आहे. एक सर्क्युलेशन मध्य भारतावर तयार होण्याची शक्यता आहे. स्थानिक कमी दाब हा जवळपास एक हजार दहा हेक्टापास्कलपर्यंत कमी होईल आणि पर्यायाने या ठिकाणी पावसाळी वातावरण सव्वीस तारखेला तयार होण्याची शक्यता आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दिशेने पाव बाष्पयुक्त ढग महाराष्ट्रामध्ये सरकणार आहेत. विदर्भात याचा प्रभाव थोडा अधिक काळ टिकण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलनुसार बघतो की अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, थोडंफार वाशिमच्या पूर्वेला आणि अकोल्याच्या पूर्वेला पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये विरळ स्वरूपात कमजोर स्थितीमध्ये पाऊस असणार आहे. गारपिटीचा प्रभाव हा अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियामध्येच राहण्याची शक्यता आहे. आपण धावता अंदाज घेतला तर महाराष्ट्रामध्ये आज कुठेही पावसाची शक्यता नाही.